नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. बीड जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा देणाऱ्या आणि जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलवणाऱ्या अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ या महत्त्वाकांक्षी ब्रॉड गेज रेल्वेमार्ग प्रकल्पाला राज्य सरकारने आज आणखी वेग देत 150 कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. उपमुख्यमंत्री व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या पुढाकाराने झालेल्या या निधी वितरणामुळे बीडकरांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची मोठी भेट मिळाली आहे. या निधीच्या मदतीने प्रकल्पाच्या कामांना आणखी वेग मिळणार असून सप्टेंबर 17 रोजी म्हणजेच मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या ऐतिहासिक मुहूर्तावर बीड अहिल्यानगर या टप्प्यातील रेल्वे सेवेचा शुभारंभ होणार आहे. यामुळे बीड जिल्ह्यातील लाखो नागरिकांचे दशकांपासूनचे स्वप्न आता साकार होणार आहे. पालकमंत्रीपद स्वीकारल्यापासून अजित पवार यांनी बीड जिल्ह्याच्या रेल्वे, रस्ते व विमानतळ विकासाला प्राधान्य दिले. विभागीय, जिल्हास्तरीय व मंत्रालयीन पातळीवर सतत बैठका घेऊन प्रभावी समन्वय साधत हा प्रकल्प गतिमान केला. या प्रयत्नांचा परिणाम म्हणून आता बीडकरांच्या स्वप्नातील रेल्वे प्रत्यक्षात उतरणार आहे. अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ रेल्वेमार्गामुळे शेतकरी, विद्यार्थी, उद्योजक, व्यापारी आणि सामान्य जनतेसाठी नवे संधीचे दरवाजे उघडणार आहेत. गुंतवणूक वाढेल, रोजगार निर्मिती होईल आणि वाहतूक सुलभ होईल. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी माझा सातत्यपूर्ण प्रयत्न आहे, असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. हा रेल्वेमार्ग 261 किलोमीटर लांबीचा असून त्याचा एकूण खर्च 4805 कोटी रुपये आहे. राज्य सरकारचा आर्थिक सहभाग 50% 2402 कोटी रुपये इतका आहे. यातील 2091 कोटी 23 लाख रुपये आजपर्यंत वितरित करण्यात आले आहेत. त्यात आज नव्याने 150 कोटींची भर घालण्यात आली आहे. हा निधी 2025 ते 26 आर्थिक वर्षात रेल्वे विभागाला राज्य सरकारचा हिस्सा देण्यासाठी वापरण्यात येणार आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.